तर मित्रांनो, आज करायची आहे सोयाबीनवर कीटकनाशकची फवारणी. आणि घेतला बघा पाठीवर पंप, हातात घागर, मस्त सोयाबीनला फवारणी करायची. चला जाऊया शेतात. हे आहे फवारणीची तयारी. हे आहेत आपली औषध आणि हे पण आहे आणि हे आहे सोयाबीन. सोयाबीन तर खूप वाढलेलं आहे मित्रांनो. बघा किती वाढलं सोयाबीन. सोयाबीन लय वाढलेले आहे मित्रांनो, त्यासाठी एक जणाला थोडा रस्ता करून द्यायला लागायला पंपवाल्याला. झाला मित्रांनो फवारणीचा शेवट. 4-5 एकर होती. अरे वारणे वानेर वानेर वानेर, हे बघा वानेर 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 कापसाचा धिंगाणा करायला लागली. छुआ! छुआ! चला थोडी वानेराची मजा घेऊया. झालं आपलं काम, पाणी आणून दिलेलं आहे. शेवटची घागर एक. तर वानेर गेले बाजूला निघून, तर दोन दोन आहेतच मागं. बघा कसा उड्या मारतो कुठचा. कसा आहे मित्रांनो कापूस, मग तणकट झालं जरा जास्तच. तर एकदा निंदून वकरून टाका लागती. आबाळ बघा, आबाळ तर असं रोज सतवायला की नाही, पाच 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 मिनिटाला पाणी यायला लागलं. तर आता लागली आहे भूक. आज काय भाकर पण आणली नाही शेताला. फवारणी होईल वाटलं लवकर, पण पाणी आल्यामुळे थोडं थांबावं लागलं.
या झाडावर येऊन बसले आणि कापूस हे बा इथं आहे सोयाबीन. अरे फवारणी केली रे, चार पाच औषधं मारले, खाऊन मरून जाशाल. छो, छो, छो. आता वरे गेल्याशिवाय उतरणार मित्रांनो हे. डोक्यात उडी मारशील रे बाब्या. भेवच आहे बाबा तुमचं एक. अरे ज्ञानदा आपले व्हिडिओ बघते रे, ज्ञानदाच्या वावरात जाऊ नका, बाजूच्या जा, नाही तर ते म्हणणार माझ्या वावरातले हाणले नाही. किती राहिले? छो, उतर, उतर. छो. छो. चालेल, दोनच आता. झाडावर पण येणं अवघड झाले. ए, उतर, उतर, बामण्या. छो, छो. तुला काय सत्कार करायचा आहे का? उतर. छो. अरे सगळं झाड हलू नका रे, मला भी वाटायला. छो, छो. काय हो, लागत हात रे बापू.